नमस्कार. जीवन, मृत्यू, नुकसान, फायदा, सुख आणि दुःख या जीवनातील महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत. जीवनात कधी कधी भरभरून सुख असतं तर कधी कधी भरभरून दुःखही मिळतं. प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार येतच असतात, तेव्हा तुम्हाला काही संकेतही मिळू लागतात. प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार येत असतात, मग ती व्यक्ती कोणीही असो ना, यासाठी कारणीभूत असते ती म्हणजे वेळ. म्हणून तर लोक बोलतात की थोडा वेळ द्या, सगळं काही ठीक होईल. अशातच वेळ ही खूप ताकदवान आहे, कारण प्रत्येक वेळेचा वेग नेहमी सारखा नसतो. त्यात एखादी वेळ माणसाला क्षणात त्याचे जीवन बदलून टाकते, तर वेळ ही राजाला मोठे पद आणि गरीब माणसाला श्रीमंत बनवू शकते. तेव्हा जेव्हा एखाद्या व्यक्तीवर वाईट वेळ येते तेव्हा सगळीकडे निराश असते, तसेच चांगली वेळ सगळीकडे आनंदही पसरवत असते. जेव्हा कधी तुमच्या आयुष्यात चांगली वेळ किंवा वाईट वेळ येत असते तेव्हा तुम्हाला काही संकेतही मिळू लागतात, पण कधी कधी तुम्हाला ही चिन्ह समजत नाही. शास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीची चांगली वेळ येणार असेल तर त्या परिस्थितीत त्याला आधीच काही संकेतही दिसू लागतात. त्याचप्रमाणे वाईट काळ आला तरी माणसाला वेगवेगळ्या प्रकारचे चिन्ह मिळतात. अशा वेळी जर एखाद्या व्यक्तीने या सर्व गोष्टीकडे लक्ष दिले तर त्याची चांगली वेळ येणार आहे की वाईट हे कळू शकते. तुम्हाला चांगली वेळ येण्याआधी येणाऱ्या संकेताबद्दल सांगणार आहेत की चला जाणून घेऊया. चांगली वेळ येण्याची चिन्हे. गाई. जर तुमच्या घराच्या दारात गाई आली तर ते खूप शुभ चिन्ह मानले जाते. याचा अर्थ तुमच्या घरात सुख समृद्धी येणार आहे. अशा वेळी गाय घरी आल्यावर तिला भाकरी खायला द्यावी. वाटेत माकड दिसणे. तुम्ही बाहेर कुठेतरी जात असाल आणि त्याच वेळी वाटेत तुमच्या उजव्या बाजूला माकड, कुत्रा किंवा साप दिसला तर ते खूप शुभ चिन्ह मानले जाते. याचा अर्थ असा की अधिक पैसा तुमच्याकडे येणार आहे. तर दुसरीकडे सकाळी उठून पूजेचा नारळ पाहिला तर धनाची देवी लक्ष्मी देवीच्या कृपेचा वर्षाव होणार आहे हे समजून घ्यावे. बाल्कनीत चिमणी येऊन बसणे. जर चिमणी तुमच्या घराच्या अंगणात किंवा बाल्कनीत येऊन बसून किलबलाट करत असेल तर तुम्ही हे समजून घेतले पाहिजे की तुमच्या आयुष्यात जे काही दुःख त्रास चालू आहे ते दूर होणार आहेत आणि तुमची येणारी वेळ आनंदमयी असणार आहे. घोड्याची नाल मिळणे. वाटेत कुठेतरी जात असाल आणि तुम्हाला कधी घोड्याची नाल सापडली तर ते खूप चांगले मानले जाते.
शनिवारी वगळता कोणत्याही दिवशी रस्त्यावर घोड्याची नाल आढळली तर ती सोबत ठेवावी. फुलपाखरं दिसणे. सुंदर फुलपाखरे दिसले तर शुभतेचे प्रतीक मानले जातात. आजूबाजूला अचानक रंगीबेरंगी फुलपाखरे दिसली तर ते तुमच्या आयुष्यात आनंद येणार असल्याचे लक्षण आहे. रुईचे झाड अंगणात वाढणे. जर तुमच्या घरासमोर रुईचे झाड वाढताना दिसले तर ते अतिशय शुभ चिन्ह मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुमच्याकडे लवकरच चांगली वेळ येणार आहे. हातामध्ये पाण्याने भरलेले भांडी दिसणे. महत्त्वाच्या कामानिमित्त घराबाहेर पडताना एखाद्या व्यक्तीच्या हातात पाण्याने भरलेले भांडे दिसले तर ते अत्यंत शुभ लक्षण आहे. हे समृद्धीचे लक्षण मानले जाते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.